सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सब्स्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने प्रत्येक कलाकाराला नेहमीच नाविन्याचा ध्यास असतो तो सतत प्रत्येक गोष्टीमध्ये वेगळे काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करतो त्यामुळे सर्वसामान्यांच्या नजरेला जे दिसत नाही ते कलाकाराला दिसते असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही अगदी निर्जीव गोष्टीलाही जिवंतपणा आणण्याचा त्याचा प्रयत्न असतो असाच एक हरहुन्नरी युवा चित्रकार ज्याने आपल्या कलेतून निर्जीव दगडांना अक्षरशः जिवंत केले आहे पुढाळ तालुक्यातील तेंडोली खरातेवाडी येथील श्रेयस मेघश्याम सर्वेकर या युवा कलाकाराने आपली कला, कला निसर्गातील निर्जीव दगडांवर साकारली आहे दगडांमध्ये त्याने प्राण्यांचे आकार शोधून तशी हुबेहुब चित्र काढून कशी तुला आवड निर्माण झाली नमस्कार माझं नाव श्रेयस मेघश्याम सर्वेकर तर मला लहानपणापासून चित्रकलेची आवड होती त्यानंतर मी बॅचलर ऑफ फाईन आर्ट पेंटिंग देवरुख कॉलेजला चित्रकलेचं शिक्षण देतात तर तिथे जाऊन मी सध्या बॅचलर ऑफ फाईन आर्ट डिग्री सेकंड इयरला मी आहे तर त्याप्रमाणे मी चित्र वगैरे जोपासत असतो किंवा नवीन काहीतरी करायचो म्हणून त्या सदैव प्रयत्नात असतो त्याप्रमाणे इकडे ओम गजान आमराई आहे तर त्याचे जे मालक होते त्यांनी सांगितलं होते की आमच्या इथे काहीतरी कलाकुसर करायची आहे आणि कलाकुसर करायचीच पण त्याच्यातून काहीतरी नाविन्य निर्माण झालं पाहिजे तर म्हटलं ठीक आहे समोर एक त्यांची भली मोठी बाग आहे बागेत मोठमोठे मुट, दगड आहेत तर दगडांवर म्हटलं काहीतरी केलं ना तर चांगलं वाटेल म्हणजे आता दगडांचं बघल्यानंतर पोत म्हणा किंवा त्याचा आकार म्हणा त्याप्रमाणे आ, ते आकार शोधून किंवा त्याच्यातील पोत शोधून त्याची गंमत घेऊन ते चित्रित करण्याचा प्रयत्न केला आहे म्हणजे त्याच्यावर समजा आता एकाचा वाघाचा आपल्याला आकार दिसतोय तर त्याचा निरीक्षण करून मग त्याच्यावर चित्र काढण्यात आली तर त्याच्यावर कोकणातील सर्व पक्ष पशु परत प्राणी असे सगळे पक्षी प्राणी घेऊन त्याच्यावर चित्रित करण्यात आले म्हणजे वाघ म्हणा हत्ती म्हणा गवारेडे म्हणा तसेच आपले खंड्या पक्षी म्हणा ससा शेकरू असे भरपूर प्रमाणाचे वेगवेगळे प्राणी इथे चित्रित करण्यात आलेले आहेत चित्रकले व्यतिरिक्त तू काय कशासाठी तुला आवड आहे चित्रकले शिवाय मला पक्वा जोधनात परत गायन करण्यात इतर म्हणा दशावतार म्हणा दशावतारात पण माझे बाबा वावेळेश्वर दशावतार नाट्यमळ मंडळ तेंडोली याचे मालक आहेत त्यामुळे त्यांच्याकडे बघून किंवा इतरांकडे बघून पण मला दशावताराचं शिक्षण मिळतं त्यातून मी पण छोट्या मोठ्या भूमिका साकारत असतो श्रेयसने तेंडोली तळेवाडी येथील ओम गजानन अमराई येथे हत्ती वाघ सिंह हरिण गवारेडा सांबर ससा खार कुत्रा सरडा अजगर अशी अनेक प्राण्यांची चित्रे त्याने हुबेहूब रेखाटली आहेत त्यामुळे तेंडोली पंचक्रोशीत येणाऱ्या पर्यटकांना श्रेयसने काढलेल्या प्राण्यांच्या चित्रांसोबत कुतूहल वाटणे आणि त्यांना चित्रांसोबत सेल्फी काढण्याचा मोह आवरत नाही समुद्र किनारे वर्णा वळणाचे रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय ना देवगड येथील स्वामी भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह सह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने